कसं आहे आता हे आपल्या राजकारणातलं थोडं बघायचं म्हणल्यावर ह्याच्यातलं बी माहिती घेतली पाहिजे थोडीशी. हा.
इथे येत होय तुम्ही मामा?
हो.
आणि तुम्ही असले कडक कपडे झोपलात वय, झोप तर लागेल का तुम्हाला?
अरे अरे सवय लागली पाहिजे मला.
हे धरा पाणी घ्या,
बर
प्या, सावकाश प्या.
बर का, आता भावी आमदार व्हायचं म्हणल्यावर कडक कपडे सवय लागली पाहिजे.
हो बरोबर आहे.
मग सरपंचाला फॉर्म भरतोय, हे आता बघितलं पाहिजे कसं दिसतंय काय दिसतंय.
हा
चार लोकात गेलं तर जरा पावर आली पाहिजे ना.
बर, लय की भारी दिसतंय हाय ना?
आणि मग हाय तसं आपला रुबाब आहे, आपल्याला इस्टेट काय कमी आहे काय? पैसा पाणी दाबू नये.
लय का मग. बर मामा म्हणजे ऐका ना, ते
काहीतरी काम दिसतंय गड्या आज. एवढे गोड बोलते काय का?
काय म्हणलात का?
नाही काय ना काय.
बर बर, मी काय म्हणत होते आता, हे पण नाहीत घरी आणि मला पैशाची लय गरज आहे.
हा बोला की. बर, हा मला वाटलंच काहीतरी.
ऐकताय का?
नाही,
ते पार्लरला जायचंय,
किती लागतात तुला?
फक्त 5.
5,000. तरी म्हणलं ना का लाडी गुडी का लावती ती, माझ्या लक्षात आलं आता.
असं वाटतं का तुम्हाला? अशी आहे का तुमची सून?
नाही तसं नाही बरं का.
आणि कुण्या परकीने मागितलं का तुम्हाला पैसे?
बर बर, चालतंय चालतंय. मग असं कर, किती लागायचे तुला
लय नाही, 5,000.
पार्लरला?
हा
हाय 5-5 हजार.
काय मामा, मी वर्षभर गेली का तरी, आणि आता माझा वाढदिवस आलाय म्हणून जाणार आहे ना मी.
अच्छा अच्छा अच्छा, ते बड्डे बिड्डे म्हणतात तसलं होय.
हा तेच ते केक ही आणतात, अजून त्याचा बी लय खर्च आहे.
बर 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 बर. हा
हा
5,000 लय वाटतात र.
मग हे कुणासाठी आहे सगळं? कुणाच्या बांधायचंय?
नाही तुमच्यासाठीच आहे हो, तुमच्यासाठीच आहे.
आपल्या. हा मग आम्हीच मागतोय.
ठीक ठीक. पण काय कर म्हणते का, त्या टीव्हीच्या तिथं चावी ठेवली, त्या कपाटातलं घे, पण 5च घ्या.
हा हा हा. काय मामा, एवढा लेकी एवढा विश्वास नाही का?
नाही मी मोजलेले नसत्यात, भरपूर पैसे असतात त्याच्यात. तू 10च घेतलं तर मला काय करायचंय बसा. पैसे आता इलेक्शनसाठी मी भरपूर काढलेले आहेत.
होय, समजा तुमची पोरगीच असते तर असं बोलला असता का?
हा नाही आता हे पोरगीन सून मला एकच, मग
हा घेते, 5च घेते, फक्त फक्त 5 घेते.
फक्त 5च घ्या.
फक्त 5च घेणार.
मग हाय तुझा बर्थडे तर मग करू जोरात आपण. काय कमी आहे का आपल्याला? काय पैसा भरपूर आहे.
तरी नाही, मी काय म्हणते, नवरा तर चांगला भेटलाच बाई मला, पण माझे सासरे एकदम देवासारखे आहेत बघा.
हा हा भेटला ना मग मग तेवढं आता बघ चालतंय की मग.
<laughs> होणार होणार सरपंच होणार. हा हा
घे मग तिथलं तुला सांगितलं कपाटात येते. 5,000 5च घ्या, पैसे भरपूर आहेत त्याच्यात.
5च घेते. <laughs> हो
हा हो या मग. हा करतो आराम जरा.
हो हो, झोपा.
हायला, सुनबाई तरी मी म्हणलं गोड का बोलती.
आईला माझी करीना, माझी कॅटरीना, माझी माधुरी दीक्षित. आईला 30 लिटर दूध देतात तुम्ही. हा तुम्ही बऱ्या माझ्या बायकोपेक्षा. ती पैसे उडी ती आणि तुम्ही पैसे द्या त्या. ही भौरंग बायको आणली आणि काय कामाची नाही ती. ए प्रिये, ए प्रिये, प्रिया,
काय लागलं कावायला? काय इथं? काम सोडलं आणि वरडायला लागले, वरडाय काय लागलं?
नवरा प्रेमाने आवाज देतो, यावा ना टायमावरती.
पहिलं ती खाली ठेवा बरं.
का? अरे झाडू मारायचंच ते काय म्हणतात खरं आहे त्यो.
नाकात घालता का माझ्या?
अगं चांगलं होईल की जंतू मरते सगळे नाकातले. अगं गोमतार मारत्यात ना, मग गोमतारपेक्षा शेणात पावर असती, लोक सारत्या ती, आणि मग तू नाकात घातलं तो सगळे जंतू मरते.
अहो बास बास, जरा हळू बोला. ती खाली टाका पहिलं आणि मग बोला माझ्यावर.
हा बोल, काय झालं बोल.
मला कशाला बोलावलं? मी कामाला चालली होती ना अर्जंट.
इथं शेण कोण भरीन, त्यांना खायला कोण टाकेल? दूध ढोशी ते 2 लिटर सकाळ सकाळ.
तुम्ही कशाला आहे? तुम्ही काढा ना शेण. ते तुमची काम आहे, शेण काढायचं, झाडून घ्यायचं, गाया धुवायच्या, म्हशी धुवायच्या, ते तुमचं काम आहे, माझी नाही.
ओ छम्मक छल्लो. आणि ते जाऊ दे, हे चालली कुठे नटून थटून?
अहो, मी नटून थटून नाही चालले, नटाई थटायला चालले, पार्लरला चालले मी.
काय बापाचं गठुडे का पार्लरला? हा नुसतं पार्लर पार्लर, तिथं काय ठेवलं काय?
नुसतं पार्लर? अहो वर्षात नाही एकदा बर्थडे येतो, वर्षात नाही एकदाच पार्लरला जाते मी. आणि जेव्हा माझ्या मामांजीनी मला परमिशन दिली, तुम्ही कोण हो?
ए.
तुम्ही कोण मला सांगणार आहे, अडवणार आहे?
मी त्यांचा पोरगा आहे, माझं ऐकायचं. आणि मी तुझा नावरा आहे, प्रतिष्ठित व्यक्ती आहे मी. काय
ते माझे सासरे आहेत, भावी सरपंच आहेत ते.
हा सरपंच वाटलं नव्हतं, लय दिसती भोळी आणि तोफीची गोळी. हा असू दे, ते घरातला पावडरचा डबा लाव गपचीप आणि हो गोरी. काय मेकअपला जायची गरज आहे? उगत तिथे जाऊन ना डांबर भरून काळा चेहरा गोरा करायची. हा
ओ काही अडण्यासारखं बोलू नका, सांगून ठेवते.
तिथं ना का काळे बदक सुकट मेकअप करून पांढरे काढतात, माहितीये का तुला? हा
मला मेकअप करायची गरज नाहीये, कळलं?
मग चालली कशाला तिथं? हा? चालली कशाला? हा
थोडा हेअर कट वगैरे करायचा, केस वगैरे काय. माझा बर्थडे आलाय ना आता, माहित नाही का तुम्हाला?
हा.
ते माहित नसतं बाई. मी मामांजीनच नाव सांगेन.
तू मामाजीला सांग, नाही तर त्या मामींजीला सांग, मला काय फरक नाही पडत. माझी बायको आहे ना, माझ्या हाटीत राहायचं, अजिबात पार्लरला जायचं नाही, सांगून ठेवतो. 1 रुपये देणार नाही तुला.
तुमच्या पैशांची मला गरज नाहीये, कारण मामांजीने मला आधीच 5000 रुपये दिलेत.
अयो 5000?
हायला अटक येतो काय? अरे माझ्या बापाने कधी मला 10 रुपयाचं बिस्किट नाही, 1 रुपयाचं चॉकलेट नाही.
त्यासाठी माणसाची चांगली लायकी लागती.
अह, लईच लायकी दिसती. लावला असन गोड गोड बोलून काहीतरी चुना माझ्या बापाला तिथं, मग दिले 5000.
तुम्हाला काय मी चुना वाटणारी वाटली, लावणारी वाटली बाई?
अगं चुनाच लावती तू, मला लावलाय तर दुसऱ्यांना काय लावणार आहे तू? चुनाच लावणार आहे.
तुम्ही माझ्या आयुष्याची माती केली पार.
अगं मी नाही, तू माझ्या आयुष्याची माती केली. शेतात झोपती, घरात कालून शिजवताना झोपती, अख्खा जाळून टाकीती आणि जळलेल्या भाकरी खाती, खड्डे पाडलेल्या खाऊ घाली ती. लाज वाटते का?
अहो मी एकटी नाही काय चालले, माझी ती बहीण नाही का, ती पण येणार आहे.
कधी येणार आहे? कधी येणार आहे सांग की.
<laughs>
सांग ना कधी येणार आहे सांग ना.
आता पार्लरला आम्ही दोघीच चाललोय ना.
अगं एक काम कर ना, काय नाही जाऊन ये बिंदास.
हम्म, हम्म.
हाय थोडं काम आहे तुझ्या बहिणीकडे माझं पर्सनल. आता लाडाची मेवणी आहे माझी.
हा.
मेवणी म्हणजे कसं, दाजीच्या जवळचं व्यक्तिमत्व, दाजीच्या जवळचा पाहुणा, एकदम सुख दुःख सांगून जवळ बसून गोष्ट सांगणारी असती ती.
होय. आणि बायको काय फक्त कपडे धुवायला, स्वयंपाक करायला, पाय दाबून द्यायला असती का?
<laughs> अगं तसं नाही, कसं आहे ना, घरातल्या बायकोला नवऱ्याची किंमत नसते, पण बाहेरच्या कोणाला तरी असते ग किंमत.
हा, कसं?
म्हणजे मेवणीला किंमत असते. दाजीला टायमवर काय लागत, काय द्यावा, त्यांनी काय खावा.
हे?
अगं तसं नाही, आता तू एवढी आनंदाची बातमी सांगितली, बघ बरं मी कसा पिघळून गेलो.
मग?
एक एक थांब थांब, एक काम कर, आरामात जा आणि आरामात तिला घेऊन ये.
जाऊ का? हा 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 हा, तिला घेऊनच येणार आहे.
हा मी म्हणजे कसं वाट बघतो तुझी तुझी.
तोवर ते भांडी वगैरे स्वच्छ करून ठेवा, म्हणजे तिला कळलं पाहिजे ना आपली बहीण किती सुखात आहे, दाजी किती कामाचा आहे. करा चाल ना तेवढं मिवणीसाठी, मिवणीसाठी.
अय oh no, okay okay go.
<laughs> हा येते. हा
आणि जरा डांबर कमी भरून या. हा जा.
हिला असलं लक्षण ह्याच.
अय उठ, नीट ये जरा. आईला मेवणी, प्रेमाचं पाखरू यायला लागलंय. आता बायकोला करतो लांब, मेवणीला करतो जवळ. <laughs> बायको नाही तुला केली सायको, तर नावाचा मी पण मास्टर नवरा नाही तुझा. हा. आता झाडितो शान लवकर भरितो, सगळं गोर गोर करीतो. ये माधुरी, अगं मेवणी यायला लागली. <laughs>